हॅलो हाय नमस्कार, चला एकदा परत स्वागत करते तुमचं माझे एक नवीन ब्लॉगमध्ये. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की हा ब्लॉग कशाबद्दल आहे म्हणून. तर मला एका ताईनं सांगितलं होतं की तू महिन्याचा खर्च कसं करतीये, किती बचत करतीये, किती तुला खर्च लागते हे सगळं काही सांग म्हणून. तर सगळ्या ताईंना बघायला आवडेल किंवा ऐकायला पण आवडेल, तू ह्या विषयावर व्हिडिओ बनव. तर मी पण आज ठरवलं की आज मी बनवतेच आणि मी जर जसं खर्च करते किंवा मी किती बचत करते हे जर तुम्हाला ऐकायचं असेल तर नक्कीच शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा. आणि माझ्याकडून जर तुम्हाला काही शिकायला भेटत असेल तर नक्कीच मी म्हणजे प्रयत्न करते की तसंच माझा व्हिडिओ व्हायला पाहिजे आणि तुम्हाला पण काहीतरी शिकायला भेटायला पाहिजे. तर सुरुवातीला तर मी तुम्हाला सांगते की मला किती खर्च लागतोय म्हणून. तर महिन्याचा आम्हाला फक्त फक्त बारा हजार रुपये खर्च लागते, त्याच्या पुढे आम्हाला खर्च लागत नाही आणि आम्ही भरपूर काही बचत करतोय. सुरुवातीला आम्ही काय करायचो माहिती का, एक तारखेला जर आपली पेमेंट झाली तर तेवढे पूर्ण खर्च करून टाकायचं आणि तीस तारखेपर्यंत आपल्याकडे काहीच नाही, एक रुपया सुद्धा बचत व्हायची नाही. असं वाटायचं की आपलं एक रुपया राहत नाही, आपण एवढं खर्च करतोय. तर आम्ही असं दोघांना पण विचार केलं बरं का की आपल्याला एवढं खर्च लागतंय, आपलं कसं होणार, अशानं आपलं कधीच घर होणार नाही, आपण असंच राहणार, असं तसं आमचं दोघांचं चालूच होतं. तर ते बोलले की आपण आजपासून ठरवू की आपल्याला इतक्या पैशामध्ये एक महिना काढायचाच आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला खर्च करायचं नाही. मला पण त्यानं म्हटलेलं पटलं का, तर म्हणजे कसं आहे माहिती का, ते पण आपल्या म्हणजे चांगल्यासाठीच म्हणताय. तर म्हटलं ठीक आहे, तुम्ही जसं म्हणणार तसं मी करायला तयार आहे. तर त्यानं बोलले की आपल्याला महिनाभरामध्ये किती खर्च लागतो हे आपण बघूया आधी. तर आम्ही तसंच बघितलं तर आम्हाला फक्त बारा हजार रुपये लागले. आम्ही एक्स्ट्राचं कोणतंच खर्च केलं नाही, फक्त किराणा भरायचं तेच आणि बाकीचं आपलं भाजीपाला वगैरे जितकं लागतं तितकं आम्ही सगळं लिहून ठेवलं. पहिले एक तारखेपासून तर तीस तारखेपर्यंत किती लागतं हे सगळं काही ए टू झेड आम्ही लिहिलं होतं आणि तिथून आम्ही स्टार्ट केलं की आता पुढच्या महिन्यात पण आपल्याला एवढंच खर्च लागायला पाहिजे. तर तेव्हापासून आम्हाला तेवढंच लागतंय, जास्त आम्हाला खर्च लागत नाही आणि आमची बचत पण होते. आता मी तुम्हाला सांगतेय की आम्हाला म्हणजे किती खर्च लागते. आता फक्त मला बारा हजार रुपये महिन्याचे खर्च लागतात आणि त्याच्यामध्ये त्याचं गाडीचं पेट्रोल सुद्धा आहे. आता तुम्ही म्हणणार एवढे काय चिंगूस आहे, सगळं त्याच्यामध्ये करते, पण सगळं काही ए टू झेड आमचं त्याच्यामध्ये होऊन जाते. आता मी तुम्हाला सांगतेय की कसं कसं आम्हाला एवढं खर्च लागते म्हणून. सुरुवातीला तर तुम्हाला माहितीच आहे मी भाड्यानंच राहते, तर मला पाच हजार तीनशे भाडं आहे, त्याच्यामध्ये आमचं तेवढे तर कट होऊन जातात पैसे आणि ते म्हणजे लाईट बिल वगैरे सगळं त्याच्याकडे आहे, तर आम्हाला फक्त म्हणजे एक तारखेला तेवढे पैसे द्यावा लागते. त्याच्यानंतर राहिला किराणाचा प्रश्न, तर किराणा आम्हाला जास्त लागत नाही. आमचा किराणा का जास्त लागत नाही हे मी तुम्हाला सांगते. असं नाही की आम्ही खात नाही, आम्हाला भरपूर काही लागते, पण खर्च का कमी लागते हे पण सांगते. आता कडधान्य राहिलं किंवा म्हणजे डाळी असले किंवा म्हणजे गहू असले, बाजरी, ज्वारी, हे सगळं काही आम्हाला गावाकडून भेटते. आता भेटत नाही तर स्वतः आम्ही कामं करतो, कष्ट करतो आणि तेव्हा आम्हाला भेटते. आणि माझी मम्मी पण देते मला डाळी वगैरे, मम्मीच देते जास्त करून.
पण आम्ही जर शेतात कामं वगैरे करतोय ना तर आम्हाला उडीद झाले, मूग झाले, हे सगळं काही घरचं भेटतं आणि आम्ही त्याचीच डाळी तयार करते मी. आणि मग मला ते डाळी वगैरे आणायची गरज पडत नाही, मला तूर डाळ आणावं लागत नाही, कोणतीच डाळी मी आणत नाही. आणि शेंगदाणे सुद्धा माझे घरचेच असतात, तुम्ही तर बघतातच. सगळं काही हे कडधान्य असतो ना ते माझ्या गावाकडचं असतो. आता किराणा आपल्याला कितीक लागणार मग? आता तिघं माणसासाठी जास्त किराणा तर लागणार नाही, म्हणून आम्हाला फक्त दोन हजार किंवा अडीच हजार मध्ये आमचं किराणा होऊन जाते. फक्त तेलसाठी जास्त लागते, तर तीन हजार रुपये एवढे आम्हाला खर्च लागतात किराणासाठी. आणि बाकीचं ना दुसरं भाजीपाला असू द्या किंवा याचं गाडीचं पेट्रोल असू द्या, हे सगळं मी तुम्हाला सांगतेय. तर तीन हजार किराण्याचे झाले आणि रूम भाड्याचं पण ती पाच हजार तीनशे ते धरले. आणि राहिलं आता भाजीपाल्याचं, तर आम्ही पंधराशे रुपये भाजीपाल्यासाठी काढतो. आता तुम्ही म्हणणार पंधराशे मध्ये कसं होतंय तुझं महिन्याचं, तर किती आपल्याला म्हणजे भाजी तर एक पाव आणायची असली तर चाळीस रुपये पन्नास रुपये असतात, तर तुझं कसं काय होऊन जातंय? तर पहिले ना मी मुंबईला राहायची ना तेव्हा खूप भाजीपाला महाग होता, तिथे खूप महाग भेटते मला ना, म्हणजे एक पाव जर भाजी आणायची असली तर तीस रुपये चाळीस रुपये पाव भेटायची. पण जेव्हापासून मी संभाजीनगरला आले ना तेव्हापासून मंडी मला जवळ आहे. आता मी मंडीच्या पाठीमागच्या गल्लीमध्येच राहते, खूप जवळ आहे, तर मला जवळ पडतंय आणि मी तिथूनच भाजीपाला घेऊन येते आणि खूप स्वस्त भेटते, जास्त महाग भेटत नाही आणि फ्रेश पण असतो. म्हणून पंधराशे रुपयेच मला भाजीपाल्यासाठी लागते. आणि फ्र हे फळ फ्रूट राहिले ना तर ते आम्ही वेगळं आणतोय, त्याचे पण त्याच्यामध्ये धरले तरी काय हरकत नाही, का आता भाजीपाला एवढं काय लागत नाही त्याच्यामध्ये. आता हप्त्याभरातून आपल्याला भाजीपाला आम्ही चारच दिवस खातो, तर चार दिवस कडधान्यच खातो. आता तसं काय नाही की म्हणजे आपल्याला भाजीपाला महाग आहे म्हणून घ्यायचं नाही, तसं काय नाही. धान्य पण आवडते म्हणून आम्ही ना ते पण करतोय, म्हणून पंधराशे रुपयामध्ये सगळं होऊन जातंय. आता राहिलं त्याचं पेट्रोलचं, म्हणजे गाडीचं पेट्रोल आहे ना ते पण आम्ही त्याच्यातच करतो. आम्ही दुसरं म्हणजे दुसऱ्या ठिकाणून म्हणजे किंवा आपण बचत केले त्याच्यातून नाही घेत, आम्ही बारा हजार जे काढलेले आहेत त्याच्यातूनच करतो. आता पेट्रोलचे पैसे त्यांचे दोन हजार रुपये असतात महिन्याचे. आता आपण गावाकडे गेलो किंवा इतर कुठे गेलो तर जास्त लागते, ते मी तुम्हाला सांगत नाही, पण डेली जर ते अपडाऊन करतात ना त्याच्यासाठी त्याला दोन हजारचा पेट्रोल लागतो आणि ते पण ते याच्यातूनच घेतात. का आता आम्ही ठरवलेलं असतं की आपल्याला हे पैसे खर्च एवढेच करायचे आहे, हिच्या इतरीत आपल्याला खर्च करायचं नाही, म्हणून आम्हाला त्याच्यामध्ये सगळं काही ॲडजस्ट करावंच लागते. आता राहिलं दुधाचा प्रश्न, तर आम्हाला अर्धाच लिटर दूध लागते, अर्धा लिटर दूधमध्ये होऊन जाते. राजवीर काय दूध पित नाही, फक्त आम्हाला चहासाठी लागतोय. तर सातशे साडेसातशे पर्यंत त्याचं पण म्हणजे निघून जाते. अर्धा लिटर दूध बोलले तर जास्त काही महाग पडत नाही आपल्याला आणि ते पण आम्ही त्याच्यामध्ये करून घेतोय. आणि राहिलं माझ्या मुलाचा खर्च आता, तर बाळ तर मी म्हणणार नाही, बाळ म्हटलं की तुम्ही म्हणतात की आता झोक्यात आहे का, एवढं लहान आहे का, तर बाळ म्हणतेस म्हणून. पण मी तुम्हाला कितीदा म्हटलंय की एक आईसाठी बाळच असते, पण असू द्या.
सगळ्याचे विचार वेगवेगळे असतात. तर त्याला म्हणजे माझ्या मुलाचा खर्च किती आहे, आता ट्युशनची फीस सहाशे रुपये असतात, ते पण आम्ही त्याच्यातच करतोय आणि सगळं काही आम्ही टोटल लावूनच करतोय सगळं. आणि जे काही त्याची स्कूलची फीस आहे ना ती आम्ही पूर्ण वार्षिक करतो, म्हणजे एका वर्षात जे काही फीस भरायची असते ना आपली ते भरून देतो. सारखं आम्ही असं महिन्याची फीस भरत बसत नाही, का तर म्हणजे तसं खूप प्रॉब्लेम येतोय, त्याच्यापेक्षा एकत्र भरलेली पुरडते आपल्याला, म्हणून आम्ही एकत्रच सगळे पैसे पेड करतोय. आणि जे काही ट्युशनची फीस आहे ते आम्ही महिन्याचीच देतो, सहाशे रुपयेच त्याची महिन्याची फीस आहे, जास्त काही नाही आहे. म्हणजे आता आम्ही आता आम्ही इकडे आलोय ना तेव्हापासून जास्त आहे असं तर मला वाटतंय. आम्ही मुंबईला राहायचो ना तेव्हा तिथे फीस कमी होती, आता वाढलेली आहे. पण काय हरकत नाही, आपण एकट्या लेकरूसाठी सगळं काही करू शकतो, तर ते पैसे आम्ही वेगळं करतो, फक्त ट्युशनची फीस आम्ही याच्यातून देतोय. तर असं माझं घर खर्च असतो. आणि कसं वाटलं तुम्हाला नक्कीच मला सांगा, आणि करून बघितलं तुम्ही तर तुमचं पण होणार माझ्यासारखंच, आणि थोडेफार बचत आपली पण होणार. एवढंच मला महिन्याचा खर्च लागतंय, जास्त लागत नाही. आणि हे मी ना सगळं लिहून ठेवते. आता अशी एक मी ना म्हणजे माझी डायरीच आहे, त्याच्यामध्ये मी सगळं काही लिहून ठेवते. का तर म्हणजे कसं असतं, जेवढं आपण लिहून ठेवणार आणि जसं आपण लिहिलेलं आहे तसंच आपण करत गेलो तर भरपूर काही आपली बचत होते आणि व्यवस्थित आपल्याला पण म्हणजे करता येते की आपल्याला इतकंच खर्च करायचं, इतरित खर्च करायचं नाही. आपण जर तसं करत बसलो ना तर आपल्याला कितीही पैसे असू दे आपल्याला पुरत नाही. आणि राहिलं आता तुम्ही मला म्हणणार की म्हणजे एवढं तू वेगळे वेगळे कपडे घालतेस, एवढं खर्च करतेय, मग ते कुठून आणते? तर मी काय करते माहिती का, म्हणजे जे मला पैसे देतात ना ते त्याच्यामधून आहे ना, आता एखाद्या वेळेस काय होतं आपला किराणा संपत नाही किंवा एखादी गोष्टी असे असतात की आपण गावाकडे चालले जातो आठ दिवस चार दिवस, तर त्याच्यामधून पण आमचे पैसे बचत होतात. तर ते मी काय करते माझ्याकडे ठेवते आणि माझ्या स्वतःसाठी कपडे किंवा काहीतरी आणते त्याच्यातून. आणि ते पण काही बोलत नाही, का तर त्याला माहिती आहेत की एवढ्या कमी खर्चमध्ये हे घर चालवते. आणि माझं कसं आहे माहिती का, मला नाही आवडत की जास्त आपण खर्च करायला पाहिजे. कसं असतं माहिती का, आपण जितकं करणार तितकं आपलं पाठीमागं बचत होणार नाही आणि आपलं कधीच घर वगैरे होत नाही. आता बाहेर राहायचं बोलले तर आपला खूप जास्त खर्च असतो, आपल्याला तर माहितीच आहे. पण कसं आहे माहिती का, आपण जेवढं बचत करणार तेवढं आपलं पैसे बचत राहतात आणि आपलं घर पण होईल एखाद्या दिवशी. माझं एक स्वप्न आहे की म्हणजे मोठंच आपलं एक घर राहायला पाहिजे किंवा म्हणजे आपलं स्वतःच राहायला पाहिजे. आपण दुसऱ्याच्या घरात राहतोय तर आपल्याला काहीच हक्क नसतो, आपण एक खेळ सुद्धा मारू शकत नाही, असं होऊन जाते. मला माहिती आहे मी किती दहा वर्षांना रेंटनं राहतेय, म्हणजे तेव्हापासून मला माहिती कोण कसं बोलतंय, किती म्हणजे असं खाली बघतंय ना, तर मलाच विचारा तुम्ही. पण आपण राहतोय आता, आपल्याला राहावंच लागते का तर परिस्थिती तशी असते. आता गावाकडं आपले किती मोठे घर असू द्या किंवा पत्र्याचं असू द्या, त्याच्यामध्ये आपल्याला सुख असतो. पण असे म्हणजे दुसऱ्याच्या घरामध्ये ना खूप वाईट वाटतं मला तर खरं सांगू तर.
तर अशा पद्धतीनं मी माझं घर चालवते ना, इतकं मला खर्च लागते. तर मला शेअर करावं वाटलं म्हणून मी केलंय. तर असं प्लीज निगेटिव्ह बोलू नका, त्याच्या अगोदरच मी तुम्हाला सांगतेय. आणि आपण जितकं बचत करणार तितकं आपण पुढं जाणार नाही. बचत केली तर आपल्याकडं काहीच राहणार नाही, मला तर असं वाटतंय. आणि मला माहिती आहे का, तर मला पहिल्यापासून पप्पा नव्हते, माझी मम्मी खर्च करायची सगळं, म्हणजे ती चालवायची. तर मी पहिल्यापासून बघायची की माझी मम्मी कशी करते, तर मला पण तीच सवय लागली आणि नंतर मी पण तसंच करायला बघितलं तर खरंच बचत होते. आणि आपण केलं तर होते, नाहीतर नाही होत. का तर सुरुवातीला आम्हाला दोघाला एवढं काही हे वाटायचं नाही की जेवढे आले तेवढे आम्ही खर्च करून टाकायचो, नंतर आपल्याकडे काहीच राहायचं नाही. पण आता तसं काहीच होत नाही. हळूहळू करून आमची पण परिस्थिती आता सुधारते आणि आम्ही पण एक दिवस आमचं घर बनवेल. तर अशा पद्धतीनं माझी बचत असते आणि अशा पद्धतीने मी माझं घर चालवते. तुम्हाला कसं वाटलं माझा व्हिडिओ नक्कीच मला सांगा. तर काही माझं चुकत असेल तर प्लीज तुम्ही सांगू शकता की ताई तू असं का करती, एवढं कमी खर्चामध्ये कसं म्हणजे कसं तुझं होतंय, असं तसं जर सांगितलं तरी काय हरकत नाही का, तर मी तुम्हाला त्याचं पण उत्तर देईन. आणि मी खरंच खूप प्रयत्न करूनच असं करतीये. आता माझं दुसरं खर्च राहिलं तरी तर एखाद्या वेळेस तर आपल्याला लागतोच, तसं काय नाहीये की आपण तितक्यातच करायला पाहिजे, पण होतंय इकडे तिकडे. पण एवढ्या खर्चामध्ये मी माझं घर चालवून घेते. आणि राहिले कपडे वगैरे घेण्याचा प्रश्न, तर ते ना म्हणजे आम्हाला तेच घेऊन देतात. म्हणजे माझे मिस्टरच बोलतात की आज ह्या महिन्यामधून आपल्याला इतक्याचे कपडे घ्यायचेच आहे आणि सगळ्याला घ्यायचे. असं नाही की मला एकटीलाच, आम्ही तिघाला पण कपडे घेतोय सोबतच. आणि किराणा ते बोलते ना मी तुम्हाला बारा हजार रुपये ते वेगळे असतात आणि कपडे वगैरे घ्यायचे असले तर ते आम्हाला देतात आणि आम्ही त्याच्यातूनच घेतोय. पण खूप म्हणजे अशी समाधानी आहेत की एवढ्या खर्चामध्ये मी घर चालवते, तेच मला चांगलं वाटतंय. का तर एकटा माणूस कमवणार आणि आपण सगळे असं बसून खाणार तर आपलं कसं म्हणजे पुढं होणार, म्हणून मी पण त्याला काहीच बोलत नाही. तितकं वाटलं तुम्हाला माझं ब्लॉग आणि मी माझं खर्च कसं चालवते हे तुम्हाला सांगितलं, तुम्हाला आवडलं का ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि काही जर माझं चुकत असेल तर ते पण तुम्ही मला सांगू शकता, मला काहीच त्याच्यामध्ये प्रॉब्लेम नाही का तर मला पण तुमच्याकडून भरपूर काही शिकायला भेटते. तर चला आता ब्लॉग शेअर मी इथंच करते, भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन मी नक्कीच येईन. तर चला बाय.